नमस्कार, Shravan Music YouTube चॅनलमध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचं स्वागत आहे. याच चॅनलच्या ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये आज आपण एका विशिष्ट पाहुण्यांना भेटणार आहोत. त्यांनी नुकतंच एक जागतिक विक्रम केला आहे आणि त्याविषयी त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत आणि त्यांच्याशी गप्पा हाणणार आहोत. ते म्हणजे अर्थातच आमच्या गावचे जवान संजय देवकते यांच्याविषयी आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊया. आधी त्यांची ओळख करून घेऊया. आपलं नाव काय सांगा.
माझं नाव संजय आनंदराव देवकते. मी खिलारवाडी, तालुका सांगोला येथील राहणार असून मी गेल्या 5 वर्षापासून इंडियन नेव्हीमध्ये सर्व्हिसला आहे. इंडियन नेव्ही म्हणजे मिलिटरी सर्व्हिस. मिलिटरी सर्व्हिस हा एक प्रकार आहे.
सध्या ते मुंबई येथे कार्यरत आहेत इंडियन नेव्हीमध्ये आणि ते आज आपण त्यांच्याशी गप्पा मारतो आहे. मागच्या महिन्यात किंवा मागच्या 15 दिवसामध्ये एक संजयने एक जागतिक विक्रम केला आहे आणि त्याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. नेमका तो विक्रम काय होता, स्पर्धा काय होती आणि त्यामध्ये त्यांना कसं काय यश आलं, काय झालं, त्यांच्याकडून घेऊया. नेमकी स्पर्धा काय होती आणि त्याबद्दल माहिती जरा.
मी 17 मार्च 2023 रोजी, सॉरी, 2024 रोजी मुंबईत झालेल्या स्पर्धेत 121 नकल पुशप्स मारून पूर्वीचा 118 नकल पुशप्सचा रेकॉर्ड मोडला आणि माझी आता इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. त्याचं हा विक्रम 6 एप्रिलला प्रसिद्ध झाला आहे.
नकल पुशप आणि म्हणजे पुशपचे वेगळे वेगळे प्रकार असतात का?
हां, पुशपचे वेगवेगळे प्रकार असतात. नकल पुशप्स, नॉर्मल पुशप्स आणि फिंगर पुशप्स अशा पद्धतीने वेगवेगळे प्रकार असतात. पण
नकल पुशप म्हणजे असे
हे असे असे मारण्याचे ह्याच्यावर 121 नकल पुशप्स अशा पद्धतीने एका मिनटात मारले आहेत.
121 मारले. तर भारत हा खेड्यांचा देश आहे आणि खेड्यातल्या प्रत्येक खेड्यामधून एखादं रत्न जन्माला येतं. त्या पद्धतीनं संजय हा आपला खेड्यातला, परंतु त्यांनी जागतिक रेकॉर्ड केलं, त्याबद्दल मी संजयचं प्रथम अभिनंदन करतो. बरं, आता पुढं काय विचार आहे, नेमकं काय चालू आहे, काय स्पर्धेत?
आणि आता सध्या 27-28 एप्रिलला महाराष्ट्र आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप झाली, जे recognised by World Arm Wrestling Championship, Asian Arm Wrestling Championship होती. आणि जे पाफी म्हणजे Maharashtra People's Maharashtra, sorry, Indian Arm Wrestling League ह्याने हे केलेलं होतं.
बरं.
त्यानुसार ती स्पर्धा झाली. त्यात माझा राज्यात दुसरा क्रमांक येऊन राष्ट्रीय खेळासाठी सिलेक्शन झालं आहे.
बरं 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 ठीक आहे. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तर बघा, महाराष्ट्रात गावाचं नाव, आपलं महाराष्ट्र राज्याचं नाव आणि देशाचं नाव जगाच्या नकाशामध्ये झळकवणारा संजय यांच्याशी आज आपण गप्पा मारतोय. खरं तर त्याचं कौटुंबिक आणि शैक्षणिक याविषयी आपण त्यांच्याकडून आता माहिती घेऊया.
तुझं बालपण कुठे गेलं?
बालपण माझं खिलारवाडी या गावात गेलं, चौगुले वस्ती, खिलारवाडी गाव, सांगोला तालुका, चौगुले वस्ती.
घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असताना सुद्धा संजयने आज एवढा टप्पा गाठलेला आहे. घरच्याविषयी थोडी माहिती सांगू शकशील का?
हो, माझ्या घरी मम्मी पप्पा हे अशिक्षित आहेत आणि त्यांनी मोलमजुरी करून मला म्हणजे शिकवलं आहे अशा पद्धतीनं. आणि मला एक बहीण एक आहे, तिचं लग्न झालं आहे 2008 रोजी.
बरं बरं. घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. अर्थात मी ह्याच गावातला असल्यामुळे मला त्यांची माहिती आहे. संजयचे आईवडील पूर्णपणे अशिक्षित आहेत, मोलमजुरी करतात आणि त्यांनी आपल्या मुलाला शिकवलं. हळूहळू त्याला सैन्यात जायची आवड होती. तो लहानपणापासूनच सैन्य भरतीचं मोठ्या प्रमाणात तो व्यायाम करायचा. त्या घरापासून जवळ एक 2 किलोमीटरवर फॉरेस्ट आहे, त्या ठिकाणी तो व्यायाम करत होता आणि तो भरतीत उतरणारच त्याची इच्छा होती. खरं तर भरतीत उतरायचं कधी ठरवलं होतं, म्हणजे मनात इच्छा कधीपासून होती?
भरतीत उतरण्याची माझी आठवी क्लासपासून होती इच्छा. तसं मी UPSC MPSC करणार होतो, पण घरची परिस्थिती नसल्यामुळे मी सैन्य भरती म्हणजे 12वीनंतर लगे ऑप्शन नोकरीचा जॉब म्हणून हा सैन्य भरती आज होता. त्यामुळे मी सुरुवातीला पोलीस भरती दिली. त्यानंतर मग इंडियन नेव्हीमध्ये माझं 12वी सायन्स झालं असल्यामुळे आणि 12वी ती म्हणजे मॅथ्स आणि फिजिक्सचा विषय माझा चांगला असल्यामुळे त्यामुळे माझं म्हणजे जास्त अडचण आली नाही मला नेव्हीत सिलेक्शन होण्यासाठी.
तर अशा प्रकारे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेतलं आणि आज या स्तरापर्यंत पोचला आहेत. बरं, आता भविष्यात कुठल्या कुठल्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे आणि काय म्हणजे काय नियोजन आहे भविष्याचं?
माझं या इंटरनॅशनल प्लेअर बनून या देशाचं नाव पूर्ण जगात गाजवणं आणि स्वतःचे नाव करण्याचं माझी आणि गावाचं नाव वाढवण्याचे माझं म्हणजे पूर्ण स्वप्न आहे.
धन्यवाद संजय. तर अशा पद्धतीनं एका सामान्य घरातला माणूससुद्धा जागतिक स्तरावर आपलं नाव कमवू शकतो, हे एक संजयचं उदाहरण आहे. संजय, तुला तुझ्या गावाविषयी काय वाटतं?
माझं खिलारवाडी गाव हे पंढरपूरपासून 25 किलोमीटर आणि सांगोल्यापासून 25 किलोमीटर म्हणजे दोन्हीच्या सेंटर असल्यासारखं आहे. आणि इथं आसपास म्हणजे कोणत्याही प्रकारच्या अकॅडमी किंवा शिक्षणाच्या म्हणजे अशा खास काही असं म्हणजे फॅसिलिटी अवेलेबल नाहीत. मग आणि अशा मी कोणत्याही प्रकारच्या अकॅडमी किंवा कोणत्याही न लावता मी त्या म्हणजे इथपर्यंत पोचलेलो आहे.
स्वतःच्या हिमतीनं.
आणि माझं स्वप्न आहे की इथं आसपासचे जी मुलं आहेत त्यांना म्हणजे अशा प्रकारच्या फॅसिलिटी अवेलेबल करून देणं किंवा त्यांना त्यासाठी सपोर्ट करणं किंवा मार्गदर्शन करणं हे माझे इथून पुढचे प्रयत्न असतील.
मार्गदर्शन.
एक माझे हे.
बरं बरं, चांगला विचार आहे संजय. तर संजय, तुझ्या आयुष्यामध्ये आणि जीवनामध्ये अशीच उज्ज्वल कर्तव्य तुझ्याकडं घडत राहो हीच आमच्याकडून अपेक्षा आहे आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.